पंढरीची पांडुरंग रुक्मिणी माता, समोर असणारी आमची 84ची कालभैरी आणि पाठीमागे असणारी आमची कालेश्री माता, इकडे असणारा आमचा हनुमंतराया, इकडे असणारा आमचा विठोबा राया, त्या सर्व देवदेवतांच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराजांना वंदन करतोय. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. आणि आज ज्यांच्यामुळे मी आज या स्टेजवरती ताटमानेने उभा आहे, एक सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला एवढ्या उंचीपर्यंत नेऊन ठेवण्यासाठी ज्यांचे शुभ आशीर्वाद लाभले त्यांचा आजचा हा स्मृतिदिन आहे. ते आदरणीय हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, व्यासपीठावरील उपस्थित असलेले महायुतीचे माझे सर्व सन्माननीय कार्यकर्ते, पदाधिकारी आणि दोन बहादर वीरांनी जे आता आपलं मनोगत व्यक्त केलं, थोडा त्यांना लगाम लावला होता आम्ही, बोललो एकदम ओपन सुटू नका, कारण 20 तारखेपर्यंत आपल्याला सांभाळायचं आहे. 20 तारखेनंतर काय हिसाब चुकता करायचा कोणाचा तो आपण बघूया. म्हणजे माझ्यावरती तशी अशी कधी काय वेळ आलेली नाही. गेले 3 तर तुम्ही मला सांभाळलेलं आहे आणि चौथ्या वेळेला पण तुम्ही मला सांभाळणार आहात हा मला पूर्ण आत्मविश्वास आहे. आणि म्हणून आज ही मंडळी माझ्या प्रेमाखातर आली. मी दोघांपैकी कोणालाही सांगितलं नाही की त्या बांबुडे पाटलांना तुम्ही प्रत्युत्तर द्या म्हणून. बांबुगडे पाटलांनी त्याचं काम केलेलं आहे, करू द्या. ते एक इतिहासकार मंडळी आहे, इतिहासावरती बोलणारा एक फरडा वक्ता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पण परवा इथे येऊन जे काही बोलले हरकत नाही आहे, जशास तसं उत्तर आपण 23 तारखेला त्यांना देऊया आपला गुलाल उधळून की इथं दूध का दूध आणि पाणी का पाणी ही जनता भरत शेठला दाखवून देते. म्हणजे एवढं मोठं पुस्तक महाराष्ट्रामध्ये कोणी छापलंय मला नाही माहिती, पण हे तुमच्या आमदारांनी छापून दाखवले, हिंमत केलेली आहे. 150 पानाचं पाटपोट पुस्तक छापणारा मला वाटतं मी पहिला आमदार असं हा तुमच्या आशीर्वादाचा.
शेठ आगे बढ़ो,
मी कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, एक दोन तीन पुस्तकं बामुगडे पाटलांना पाठवा आणि दोन तीन पुस्तकं कॅप्टन निवासला पाठवा, म्हणजे आम्हाला सांगता येईल लोकांना की वस्तुस्थिती काय आहे ती. म्हणजे आतापर्यंत भरत शेटनी चुकीचं काम कधी केलं नाही आहे आणि पुढेही करणार नाही आहे. भरत शेठला तुम्ही 3 वेळेला आमदार केला, भरत शेठ जमिनीवरनं चालतोय. चौथ्या वेळा नुसता आमदार नाही, येताना मंत्री पदच घेऊन येणार आहे. तुम्ही कोणाला सांगा. म्हणजे मग सांगितलं मंत्री तसा आज मी पण आहे, लक्षात ठेवा. जेव्हा पहिली यादी निर्माण झाली, तयार झाली, त्यावेळेला त्या 9च्या यादीमध्ये भरत शेठचं नाव होतं. आता तुम्हाला कल्पना आहे, लोक ग्रामपंचायतीचा सदस्यपद सोडत नाहीत. तुमच्या या आमदाराने, तुमच्या या लाडक्या भावाने महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवलेला आहे की मंत्री पदाला पण मी थांबलो आणि मी सांगितलं, जर माझे मुख्यमंत्री अडचणीत येत असतील कुठल्या आमदारामुळे तर बोलो साहेब मी थांबतो. आणि तुम्हाला सांगतो, या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या नोंद झालेली आहे की भरत शेटनी मंत्रीपद नाकारलं. म्हणजे मंत्र्यांपेक्षा माझा दर्जा मोठा आहे. तुम्ही मला निवडून दिला, मला पक्षाने पक्षप्रतोद केला. तुम्ही मला निवडून दिला, पक्षाने मला उपनेतेपद दिलं. तुम्ही मला निवडून दिला, मला शासनाने संसद रत्नपटूचा पुरस्कार मिळाला. तुम्ही मला निवडून दिल्यामुळे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं महामंडळ ST महामंडळ त्याचा अध्यक्ष मला केला. सांगावं तुम्हाला, कुठला गाव वाडी वस्ती मध्ये काम नाही असं एकाने कोणीही सांगावं. आत्ता घेतला 100 कोटीचा 90 कोटीचा MIDCचा रस्ता हा मागच्या वेळेला केला. आता शंकर मंदिरापासून तो पूर्ण आम्ही करून देतो. मंडळी, माझी एकच विनंती आहे, कामाची तुम्हाला मी पुस्तिका दिला. आज मी कामं सांगत गेलो तर मला इथं वेळ पुरणार नाही, टाइम संपून जाईल. त्यामुळे तुम्हाला प्रत्येकाला मी पुस्तक पाठवतो, ते पहा. आपल्या गावातलं, आपल्या वाडीतलं, आपल्या वस्तीतलं, आपल्या मतदारसंघातलं जर काम नसेल तर मग मला सांगा. म्हणजे आम्ही माझ्या आयुष्यामध्ये नेमकं काय केलं? आमदार बरेच झाले, मंत्री झाले, संत्री झाले, खासदार झाले. माझ्या आयुष्यामध्ये दोन चांगली मोठी कामं केली. जसं रोह्याच्या धावीर महाराजांना सलामी दिली जाते पोलिसांची, त्या धर्तीवरती महाडच्या वीरेश्वराला सलामी देण्याचं काम त्या तुमच्या आमदाराने पहिलं केलं.
दुसरी सलामी रायगडवरती जशी शिवाजी महाराजांना दिली जाते, तशी या महाराष्ट्रामध्ये 20 मार्चला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सलामी मिळवून देणारा हा तुमचा आमदार आहे, लक्षात. म्हणजे आमचे मोहन कांबे, केशव आटे, लक्ष्मण जाधव ही आमची बौद्ध समाजाची मंडळी बसलेली आहे, त्यांना विचार. हे पण 15-20 वर्ष आपल्या विरोधकांकडे काम करत होते, म्हणजे त्यांना सहकार्य करत होते. मोहनराव, सांगावं की आमच्या एवढं प्रेम कधी तुम्हाला कोणी दिलं असलं तर, आम्ही कधी जातीभेद केला असला तर सांगावं. आमचा बशीर दिसला होता, सिस्टर आहे ना? आमचा बशीर सिस्टर आहे का? माझे मुस्लिम बांधव, यांना विचारा, कधी हिंदू मुस्लिम दंगल होऊ दिले काय? माझ्या या मतदारसंघामध्ये सांगावं, कुठला पण मोहल्ल्यामध्ये, माझ्या या बिरवाडच्या मध्यवर्ती आणि कुंभारवाडच्या मध्यवर्ती मोहल्ला आहे, विचारावं त्या लोकांना, कधी तुमच्या घरावरती कोणी अन्याय केला? तुमची मुलं मुली शाळेत.